राजुरा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार देवरावदादा भोंगळे यांचे काल गोंडपिंपरी ठिकठिकाणी वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून जंगी स्वागत करण्यात आले. नुकत्याच महाराष्ट्र विधानसभा निवडणुका पार पडल्या. त्यात राजुरा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार देवरावदादा भोंगळे यांच्या गोंडपिंपरी नगरीत प्रथमच आगमन प्रित्यर्थ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून तसेच गोंडपिंपरीतील अनेक सामाजिक संघटनेच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात संपूर्ण तालुक्यात जंगी स्वागत करण्यात आले. स्वागत सत्काराला उत्तर देताना आमदार देवराव भोंगळे यांनी गहिवरून गोंडपिंपरी तालुक्यातील समस्त जनतेचे अगदी मनापासून आभार व्यक्त करीत गोंडपिंपरीचा विकास हा केवळ विधानसभेतच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात नंबर 1 ठरेल अशी ग्वाही दिली. निवडणुकीच्या पूर्वी उमेदवारबद्दल जनतेने दाखवलेली आपुलकी ही शेवटपर्यंत कायम ठेवत मला गोंडपिंपरी वासियांनी दिलेलं अफाट प्रेम माझ्यासाठी अविस्मरणीय राहील. या अनंत उपकारात मी तालुक्याच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध राहणार असल्याच्या त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांसह ज्येष्ठ नेते अमर बोडलावार, सुहास माडुरवार, चैतन गोर, राकेश पुन उपस्थित होते.
आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली. एक एक कार्यकर्ता, छोटा कार्यकर्ता असो, मोठा नेता असो, आमच्या महिला कार्यकर्ता असो, आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी असो, प्रत्येकाने स्वतःला वाहून घेतलं. आणि मी जे आपल्याला आवाहन केलं होतं, स्वतःला देवराव भोंगळे समजा, आणि मला वाटते आपण स्वतःला देवराव भोंगळे समजून आपण काम केलं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं, 23 तारखेला आमदार देवराव भोंगळे नाही तर गोंडपिपरी तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता आमदार असणार आहे. गोंडपिपरी तालुक्यातली जनता ही आमदार असणार आहे. या मतदारसंघातल्या तालुक्यातल्या प्रत्येक जनतेला वाटलं पाहिजे, होय मी आमदार आहे. आणि एवढं काम आपल्याला करायचं आहे. आणि मला विश्वास आहे आपले सर्व कार्यकर्ते हे प्रचंड मेहनत करणारे कार्यकर्ते आहेत. आणि शेवटी एकटा मी काही करू शकणार नाही. तुमची जर मला साथ राहिली तर मी काही करेन. आता तुम्ही मला 20 तारखेला मेहनत केली, मी तुम्हाला शब्द दिला, 20 तारीख तुमची, 23 तारीख माझी. आता माझा काळ सुरू झाला आणि या काळामध्ये या गोंडपिपरी तालुका या राजुरा विधानसभेत नव्हे तर स्वप्नील भाऊ, महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणचे रोजगाराचे प्रश्न आहे, कारखाने आहे, जे जे बोललो ते ते.
गाव माझा न्यूजकरिता राजकपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.